महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दिल्लीच्या शिरपेचात मानाचा तुरा! सलग चौथ्यांदा कवी उमाकांत आदमाने यांची शोध ही कविता निवडली गेली. दिल्लीतील अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कविकट्ट्यासाठी कवी, साहित्यिक, निवेदक ॲडव्होकेट उमाकांत आदमाने यांच्या शोध या कवितेची सलग चौथ्यांदा निवड झाली आहे. तब्बल सत्तर वर्षानंतर दिल्लीमध्ये पुन्हा एकदा मराठी भाषेचा डंका वाजणार आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तालकटोरा स्टेडियममध्ये होणाऱ्या कविकट्ट्यावर कवी आदमाने आपल्या खास शैलीत शोध सादर करणार आहेत. आदमाने यांची कविता आधीच्या तीन साहित्य संमेलनातही चर्चेत राहिली होती. त्यांनी सांग मी काय करू, नुसत्या तुझ्या हसण्याने आणि मनपाखरू या कविता रसिकांना मंत्रमुग्ध केल्या होत्या. यंदाच्या संमेलनातही त्यांच्या कवितेला उत्सुकता आहे. या संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार असून लोकसाहित्याच्या अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर संमेलनाच्या अध्यक्षपदी आहेत. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्याच्या दृष्टीने हे संमेलन ऐतिहासिक ठरणार आहे. कवी उमाकांत आदमाने हे फक्त कवीच नव्हे तर सामाजिक चळवळींमध्ये सुद्धा सक्रिय आहेत. वकिली व्यवसायाबरोबरच त्यांनी समाजकार्य, शिक्षण आणि साहित्याच्या क्षेत्रातही आपली ओळख प्रस्थापित केली आहे. शोध ही कविता दिल्लीच्या भूमीत मराठी साहित्याच्या अभिमानाची साक्ष देणार आहे. महाराष्ट्र माझा करिता संपादक jagdish dagade, pune.
नमस्कार, मी कवी ॲडव्होकेट उमाकांत मधुकर आदमाने, राहणार वारजे, तालुका हवेली, जिल्हा pune. सकाळी साडेदहा वाजता इथे पोहोचलो मॅडम. थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या विषयाकडे मी वाटचाल करतो. व्यवसायाने वकील आहे पण पार्ट टाइम कवी आहे, त्यामुळं कवितेची आवड निवड आणि केवळ सवड असल्यामुळे आज मी तुमच्या समोर उभा आहे. असो, या साहित्य पंढरीत उशिरा का होईना मॅडमनी माझा नाम उल्लेख केला त्याबद्दल मी त्यांना पुणेतर्फे धन्यवाद मान देतो आणि कवितेकडे वळतो. कवितेचं शीर्षक आहे सांग सांग मी काय करू. आई या विषयावर काव्यपुष्प सादर केलेलं आहे. जन्म देऊनी पिला पाखरा सोडून गेलीस आम्हा तू, जन्म देऊनी पिला पाखरा आम्हास सोडून गेलीस तू, देवालाही प्रश्न पडावा सांग मी काय करू, सांग मी काय करू. एकांतात बाबा आसवे ढाळत लागले मुलांचा विचार करू, एकांतात बाबा आसवे ढाळत लागले मुलांचा विचार करू, हिरमुसल्या त्या भावनांना सांग मी काय करू, हिरमुसलेल्या त्या भावनांना सांग मी काय करू.
मुलांना आईच पाहिजे, मुलांना आईच पाहिजे, आता आई कोणास म्हणू. मुलांना आई पाहिजे, आता आई कोणास म्हणू. स्वार्थी झाले सर्व मतलबी या दुनियेत, सांग मी काय करू. आई थोर तुझे उपकार आम्हा लेकरावर, सुचत काहीच नाही कसे काव्य करू. सुचत काही नाही कसे काव्य करू. मायेची सावली उडून गेली देवापाशी, मायेची सावली उडून गेली देवापाशी, अचानक सांग मी काय करू. तूच दिलेली शिक्षणाची शिदोरी जीवनात पुढे प्रसिद्ध करू. तूच दिलेली शिक्षणाची शिदोरी जीवनात पुढे प्रसिद्ध करू. आई तुझा आशीर्वाद कायम डोक्यावर राहण्यासाठी सांग कोणाचे पाय धरू, सांग मी काय करू. धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.